तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. म्हणे ये ग बाय माझे, ये ग माझी बाई. मग कशी कॅमेऱ्यात बघून कॅमेऱ्यात बघून म्हणते नाही का, तिला बी सवय झाली की आपल्याला कॅमेरा चालू झालाय, आपण कॅमेऱ्यात बघून बोलावं, ही तिला बी समजायला लागलं. म्हणे हे म्हणे
भुगा की भुगा हाताने बघू हाताने.
हा. तर मंडळी सकाळ सकाळची वेळ आहे आणि इकडे चालू आहे आता. आज बटाटा उकडून घेतला यांनी, इकडं कुकर लागलेला आहे, कोथिंबीर कांदा बारीक केलेला आहे, लसूण बारीक केला आहे. काय करायचं विचार आहे?
वड
वड वड मोठं मोठं वड होय, वडापाव.
वडापाव वडापाव खायचा आहे.
तर आज वडापावचा बेत आहे. चला वडापाव मिळणार आज खायला घरचा. होय म्हणे, तुला खाणार का वडा तू? म्हणे
ती तर बघा कशा मचक्या मारत खाणार आहे.
वडा ना तेलकट असल्यामुळं.
हा, वडा बनवायचं चालू आहे, त्याने आपला गॅस संपलेला आहे. घरात दोन तीन टाक्या असून सुद्धा वेळेवर भरल्या नाही त्या. कसं झालं रे वडा? वडा कसा झाला?
मस्त.
चांगला झाला ना? सुचिता खायला लागली आमची. कसं झालंय का?
गरम आहे, गरम
गरम आहे. कसं चव घेतली का नाही अजून?
आहे.
नामा तू खाल्ला का पाव? संपला. नामा परत ही करायला लागला. नामाला पाव टाकू. हा.
वड तयार झालं मस्तपैकी. आता वडापाव. तर मंडळी वडापाव हे मस्त लागला, मस्त वाटलं. आणि मी चाललो आता गायींची जागा बदलायला. गायींना सकाळी बांधलं होतं, त्याच्यानंतर त्यांची जागा एकदा बदललीच नाही, पाणी पाजूनच बांधलं होतं, त्यामुळे त्यांची काय अडचण नव्हती. ही फक्त काढायचे राहिले आता. तर कधी सवड मिळते ह्याच्यासाठी काय माहिती. असा धनोरा येतो, बी एकदा आलं की संपलं. पण प्रत्येक वनस्पती बघा ना कशी तग धरून राहते, माणसंसुद्धा अशी तग धरून राहते ते. आपले पूर्वजसुद्धा असे तग धरून राहिले होते, त्याच्यामुळं आपण आहे, आपल्यासुद्धा तेवढीच पावर आहे. मला वाटतं एक दोन शेंगा आपल्याला भाजीला आल्या ते, लवकर ते झाडाची शेंगाची भाजी खायला मिळाल आपल्याला. चला गायींना जमलं तर इकडं जाणू आता, इकडंच बांधू कुठंतरी, तर तिथं जागा असली तर तिथंच बांधू. तुम्हाला सांगतो मी पुढं आलो आणि मला वाटतं पांडूला का चंकूला इकडे यायचं होतं, मला अजून दिसत नाही नेमकं कोण आहे ते. आणि त्याला उशीर झाला यायला, तर ती माझा वास काढत काढत आले. बहुतेक चंकू आहे, लांब आहे जरा. मी हाक मारतो त्याला, ती बघतंय कुठं गेलोय मी, कुठं गेलोय. चंकू चंकू या.
ये ये ये. हां, गाय नाही तर बांधलंय, चराय चालू आहे त्यांचं. तर मला वाटतं इथंच बांधावं हिला जरा. काही ते हिरवं देठ खाती. चल ये. तर मी लागलो गाजर खिसायला, हलवा करायचा आहे आपल्याला. गाजर हे डोळ्यासाठी लय चांगलं आहे बरं का. जीवनसत्व गाजरामध्ये असतं. असं मस्तपैकी खिसून एवढी सगळी ताट भरून गाजर आहे ते. खीर बनवणार आहे का हलवा?
थोडा हलवा, थोडा थोडी खीर.
बरं, खीर म्हणले की त्याला दूध पाहिजे आणि आईने आज सकाळी त्याला आपल्याला एक बाटली दूध दिलेलं आहे. फास्ट उरकते ही खिसणी, चांगली आहे बघा ही खिसणी, बघा मस्त आहे. अशी खिसणी घ्या, लय उरकतं नाही नाही पटापटा पटापटा. मोठं म्हणलं तर मोठं, बारकं म्हणलं तर बारकं. त्याच्यात चिप पण काढा येते ते. एकदम बारीक खिसायचं म्हणलं तरी बी जमतंय. लय पद्धती येते ह्याच्यात. तर इकडं रात्रीचं जेवणाची तयारी चालू आहे आणि ही आहे वरण. वरण नाही, डाळीची आमटी. डाळीची आमटीच की वरण आहे.
नाही, वरणच आहे.
इकडं भाकरी चालू आहे, भात तयार आहे इकडं.
भेंडी पलीकडे ठेवली उतरून.
तिकडं भाकरी तयार झालेल्या आहेत. इकडं भेंडी बनवली. वा, एकदम फर्स्ट क्लास असा जेवणाचा बेत चालू आहे. माझं म्हणणं होतं माझं म्हणणं होतं जरा ते गोळा केलेले तुरीच केले असते तर का उद्या करायचे?
आज जरा लवकर आहे. चला करू, चला करू.
हां, एवढं झाल्यावर तुझं घेऊ करून, म्हणजे कसं आबाळी येते आपलं पटकन ते आतमध्ये ठेवलेलं बरं. ते डाळ पण आतमध्ये ठेवलेली बरी. आपल्याला डाळ बनवायची पण मी थांबलोय, ऊन वाढा नाही. ऊन वाढल्याशिवाय तुरी वाळायची नाही, तर तुरी भिजवल्याशिवाय डाळ होत नाही. आणि भिजवून परत वाळायसाठी ऊन पाहिजे चांगलं, त्याच्यामुळे मी थांबलोय जरा दम आहे. ऊन वाढायला लागलं नाही तर थोडं की मग आपण डाळ बनवायला चालू करू. तर मंडळी, ही वनस्पती आपण रानातनं आणली, तुम्हाला मी दाखवतो. ही बी हे बघा, आणि त्या मुळ्यांचा अर्क काढायचा आहे आपल्याला. अर्क कुकरमध्येच काढायचा आहे, पण त्याच्या आधी आपल्याला गाय आणायच्या, ते गाय आणायला जायचं आहे आपल्याला. आता दिवस मावळून गेला आणि म्हणलं गाय घेऊन यावं आता. चल, तुला यायचं असलं तर.
केळी घ्यायची का तुम्हाला?
मला नको आता, काही नको मला, पोट भरलंय माझं. चल. पांढऱ्या जास्वंदीची फुलं सगळे आले का?
हो का, हे काय ना आली मागच.
ए एक दोन तीन चार, जावा घरी.
त्यामुळे आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या चांगल्या, आणि सगळ्या मुळ्या धुवून घेतल्या की ह्याचं तुकडं तुकडं करायचं. आता चांगलं तुकडं झालं की ह्याचा काढा करायचा आणि काढा झाल्यानंतर मग ह्याचा अर्क काढायचा आहे आपल्याला. ह्याला बराच टाईम जाणार, तीन चार तास लागतील एवढ्याला. तर मंडळी आपलं चालू झालं आहे अर्क काढायला. ही वाफ ही वाफ अशी नळी पाण्यातनं असं परत हे असंच आता हे काय दिसतंय तुम्हाला कुठपर्यंत आलं ते. मी इकडे ग्लास ठेवला आहे, ग्लासमध्ये ते बरोबर पडायला आहे नळीच्या तोंडातनं. सुरुवातीचं बाजूला काढायचा अर्क आणि एक अर्धा कप कप बाजूला काढायचा आणि परत दुसरं ती वेगळाच ठेवायचा आणि नंतरच्याला चांगला येतो. सुरुवातीला कसं सुरुवातीचा जरा थोडासा बाजूला काढायचा. तर ह्याचं हे एकदम स्लो प्रोसेस आहे, एकदम शांत, त्याला टाईम लागतो. थंडीचा दिवस अर्क काढायला एकदम चांगला असते, कारण की बाहेरचं वातावरण थंड असतं, नळी गरम होती वाफेनं आणि ते पाणी पण गरम होतं, मग ते पाणी सारखं बदलावं लागतं. थंडीच्या दिवसात पाणी जास्त बदलायची गरज पडत नाही, पाण्यामध्ये बर्फ टाकला तरी चालतो, म्हणजे एकदम थंड राहतं. याला पाच सहा सात पाच चार पाच तास लागते ते एवढ्याला, म्हणजे स्लो. ह्याला एक कुकरच मिळतो बरं का, पण एवढं मी काय जास्त ह्याच्या नादी लागत नाही. जेवढं पाहिजे आपल्या स्वतःपुरतं तेवढंच काढायचं बास.